जय श्रीराम. अभिराम गौशाला ट्रस्ट चॅनलतर्फे सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज कथा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे शनी महाराजांच्या जन्माची. सूर्य भगवान हे शनी महाराजांचे पिता, अदिती आणि कश्यप यांची संतान. सूर्याला अनेक नाव आहेत, मार्तंड, सूर्य, विवस्वान, आदित्य असे अनेक नाव आहेत. सूर्यांचा जो विवाह आहे हा त्वष्टापुत्री संज्ञा यांच्याशी झाला. आता सूर्याचा एवढं तेजस्वी तपस्वी शरीर किंवा तप पाहून संज्ञाला भीती वाटायची सूर्याजवळ जायची. तेव्हा सूर्याला जे सूर्याचं जे तेज आहे किंवा सूर्याचं जे काही रूप आहे हे त्वष्टा यांनी पूर्णपणे थोडंसं घासलं असं म्हणतात. त्यापासून बारा आदित्य जन्माला आलेत आणि जे उरलेला जो किस आहे त्याच्यापासून सुदर्शन चक्र तयार केलेलं आहे, ते विष्णूने धारण केलं. संज्ञा ही पत्नी या दो सूर्य आणि संज्ञा या दोघांपासून तीन संतती उत्पन्न झाल्या. पहिल्या त्यात वैवस्वत मनु जो सूर्यवंश आपण म्हणतो, राम सुद्धा त्याच कुळामध्ये येतात. मनु राजा मनु राजा सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्यानंतर दुसरी संतान आणि तिसरी संतान ही यमल असल्यामुळे त्यांना यम आणि यमी हे दोघे जन्माला आले. यम हे अतिशय न्यायप्रविष्ट, धर्माला अनुसरून वागणारे, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारे म्हणजे पितृ आज्ञा मानणारे असे असल्यामुळे ब्रह्मदेवानी त्यांच्यावर पितृ पितृलोक आणि दक्षिण लोकाचं स्वामित्व दिलं. आणि यमी जी आहे, यमुना नदी आपण म्हणतो, ती नद्यामध्ये सर्वश्रेष्ठ गणल्या जाते. ती य यमुनोत्रीपासून वाहून प्रयागराजपर्यंत ती आलेली आहे. असा हा संज्ञा या पत्नीपासून तीन संततीचा विस्तार. त्याच्यानंतर संज्ञेला सूर्याचं तेज अतिशय जास्त वाटत असल्यामुळे तिने स्वतःच्या तेजापासून एक दुसरी छाया म्हणजे आपल्या सावलीलाच वेगळं रूप केलं. ती म्हणजे सावली तयार झाल्यानंतर ती जी छाया आहे तिला सांगितलं की मी आता इथून जात आहे तर सूर्याची पत्नी म्हणून तूच वावर असं म्हटल्यानंतर ती छाया आहे ती तिने आज्ञा मानली आणि सूर्य आणि छाया यांच्यापासून शनी महाराजांचा जन्म झालेला आहे. म्हणून शनी महाराजांच्या मंत्रामध्ये येतो, नीलांजन समाभासम रविपुत्रं यमाग्रजम छाया मार्तंड संभूतन तन्नमामी शनेश्चरम. हा मंत्र येतो. छाया म्हणजे सावली, संज्ञेची संज्ञा देवीची सावली, यांच्यापासून शनी महाराजांचा जन्म आहे. शनी महाराज अतिशय न्यायप्रविष्ट आणि नवग्रहांमध्ये श्रेष्ठ त्यांची गणना ब्रह्मदेवानी केलेली आहे. शनी महाराजांना मंद असं सुद्धा नाव म्हटलं जातं, कारण त्यांची गती आहे सगळ्यामध्ये थोडी कमी ग्रहांमध्ये सगळ्यात कमी चालणाऱ्यामध्ये शनी महाराज आहेत. त्यांची गती म्हणून त्यांना मंद सुद्धा नाव म्हटलं जातं. शनी महाराज प्रत्येक राशीला भोगताना साडेसात वर्ष भोगतात, म्हणजे अडीच अडीच वर्षाचे तीन राशी. शनी महाराजांना सगळ्यात सगळ्या गोष्टी जे काय आहेत ज्या आपण लोकांना त्रास देणं, चुकीचे कर्म करणं हे त्यांना शनी महाराजांना आवडत नाहीत. जेवढं तुम्ही लोकांना चांगल्या पद्धतीने मदत कराल, लोकांना जे खोटं न बोलणं, कुठल्याही प्रकारचे इतरांना त्रास न होता वागणं हे शनी महाराजांना खूप प्रिय आहे. अशा लोकांना अजिबात शनी महाराज साडेसाती देत नाही. आपल्याकडे शनी महाराजांचे साडेतीन पीठं आहेत. महाराष्ट्रामध्ये शनी महाराजांचा जन्म झाला अशी कथा आहे. राक्षस भुवन गेवराई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुका आहे, तिथे गोदावरीच्या काठावर राक्षस भुवन नावाचं गाव आहे, तिथे शनी महाराजांचा जन्म झालेला आहे. साडेतीन पीठामध्ये पहिलं स्थान राक्षस भुवन येतं. नंतर नस्तनपूर नाशिक जिल्ह्यामध्ये शनी महाराजांचं एक स्थान आहे. दुसरं हे स्थान झालं. त्याच्यानंतर उज्जैनला एक शनी महाराजांचं स्थान आहे. हे तीन पीठं आणि बीडमध्ये चंपावती नगरमध्ये अर्धपीठ मानलं जातं. हे शनी महाराजांचे साडेतीन पीठ आहेत. तसंच शनी शिंगणापूर आत्ताच्या काळात झालेलं आहे, पण शनी मा शनी शिंगणापूरच्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा अतिशय चांगली फळं आहेत. मामा भाच्यानी एकत्र दर्शन घेतलं की आपोआप साडेसातीची तीव्रता कमी होते असं सांगितले. शनी महाराजांना तेल फार प्रिय आहे, लोखंड फार प्रिय आहे. ह्या गोष्टी काळा काळे उडीद प्रिय आहेत, काळं वस्त्र प्रिय आहे. लोखंड म्हणजे लोखंडाच्या अंगठीमधल्या बोटात बरेच जण घालतात, तर शनी महाराजांना ते अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे शनी महाराजांची ही उपासना आहे. शनी महाराजांच्या जन्माची कथा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आवडली असेल तर आवर्जून शेअर करा. त्याच आणि जय श्रीराम.